मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, बरेच दिवस झाले लक्ष्मी पुराण येत नव्हते, आठ दिवस झाले. दिवाळीची पण खूप धावपळ होती, पाहुणे वगैरे होते. मुलगी भोपालहून आलेली होती अक्षदा. आता ती तुम्हाला माहितीच आहे, सर्जन होत आहे, तर तीन वर्ष तिचे हे डॉक्टर सर्जनचे आहेत, त्यामुळे ती थोडा वेळ काढून आठ दिवसासाठी आली होती. मग तिला वेळ भेटणार नाही म्हणून कथा काही वाचल्या नाही मी. पण आता दररोज आपल्या ज्या लक्ष्मी पुराणाच्या भरपूर राहिलेल्या आहे, तर दररोज आता कथा येत राहतील. भरपूर भरपूर तुमच्या कमेंट्स आल्या, धन्यवाद, thanks. काही जणांच्या तर अशा कमेंट्स आल्या की मी स्टेटस वगैरे पण ठेवले. खूप म्हणजे अशी कमेंट्स होती एका जणाची की मी ती तुम्हाला वाचून दाखवते. खूप छान कमेंट्स केली होती त्या दिदींनी. आणि काही जणांच्या बी ब कोल्हापूर, बीड त्यांनी पण कमेंट्स खूप छान छान केलेल्या. त्या भरपूर गावाहून तुमच्या कमेंट्स येतात. श्री महालक्ष्मी श्री भगवत वासुदेवाय नमः. माझे गाव वारणी, तालुका शिरूर, कासार, जिल्हा बीड या ठिकाणाहून मी ताई तुमचे सर्व व्हिडिओ पाहत असते. ताई तुमचे किती कौतुक करावे तेवढे थोडे आहे. खूप पुण्यवान आहात ताई तुम्ही. मनातून कथा सांगतात, आम्ही पण ऐकतो. किती उपकार आहेत तुमचे. सर्व बोलण्यास शब्द मला अपुरे पडत आहेत. खूप खूप धन्यवाद ताई. माझे मन भरून आलेले आहे, पण मी शब्दात नाही सांगू शकत. धन्यवाद ताई. अशा काही कमेंट्स खूप काही आहेत. काही सांगतात की आम्हाला तुमचा व्हिडिओ ऐकल्याशिवाय झोप येत नाही. काही सांगतात आम्ही दररोज दररोज तुमचे व्हिडिओ लावून देतो पूजा करण्याच्या वेळेस, स्वयंपाक करण्याच्या वेळेस. तरी पण जसं मी प अगोदर कथा करत होती एक एक दीड दीड घंट्याची, तशी मी तरी पण कमी करून दिली आहे. आता अर्धा पाऊण तासचीच कथा येते, तरी पण जेवढी कथा येते तेवढी मन लावून ऐकावी. जर आपण नुसती कथा पण ऐकल्या, श्रवण केले थोडे दोन शब्द, तर आपल्याला तीर्थस्थानाचे पुण्यफळाची प्राप्ती होते. जर आपण आंघोळीच्या वेळेस जर काही तीर्थस्थानाचे जर नामस्मरण करून घेतले, गंगा, यमुना, सरस्वती, तर आपण त्या नद्यांमध्ये स्नान केल्याचे आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती होते. स्वयंपाक करण्याच्या वेळेस जर आपण अन्नपूर्णा मातेचे नामस्मरण करून घेतले तर तो स्वयंपाक महाप्रसाद बनतो. अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत की ज्या सकारात्मक राहतात, आपल्या मुलांची प्रगती करायला खूप मदत होतात. काही जण सांगतात की ताई आमचे अजून बरे नाही होत आहे, केव्हा बरे होईल. जर आपले कर्मयोगच्या भट्टीमध्ये आपल्याला जेवढे वर्ष आपले आहेत, काही वाईट कर्म राहतात, काही चांगले कर्म राहतात, तर वाईट कर्मांमुळे आपले कामं लवकर होत नाही. आपण या जन्मात तर काही वाईट कर्म कोणाबरोबर केले नाही, आपण तर कोणाचे मन दुखवले नाही, पण सात जन्माचे जे काही कर्म आहेत तर ते आपल्याला चिटकलेले राहतात, त्यामुळे आपल्या कामांना वेळ लागतो. हळूहळू होतात. रस्त्यात एवढे दगड राहतात, पण आपण ह्या कथा श्रवण करतो ना तर एक एक दगड आपल्या बाजूला होतो आणि ज्यावेळेस सर्व दगडं बाजूला होतात ना तर आपल्याला खूप आनंद होतो. आपल्या ज्या मनातल्या इच्छा आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होतात, एवढी शंभर टक्के गॅरंटी. हा माझा अनुभव मी तुम्हाला सांगते, कारण की नाही काहीतरी आपण म्हणतो की काही गोष्टी कारणास्तव आर्थिक परिस्थिती चांगली होत नाही, तर आर्थिक परिस्थिती चांगली व्हायला कमसे कम दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष वेळ लागतो. थोडं काहीतरी लगेच तर होत नाही, एवढं मी माझ्यावरून सांगते. लगेच होणार नाही काहीतरी. आपल्या मनाला आपल्याला शांती धरावी लागेल, धीर धरावा लागेल, मनस्थिती आपल्याला चांगली ठेवावी लागेल. आपल्याला घरात सर्वांशी चांगलं समजून घेणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. जर आपण सर्वांना समजून घेतलं आणि आपण स्वतः कॉम्प्रोमाइज केली तर ते कामं नक्कीच एका वर्षात, दोन वर्षात, तीन वर्षात, पण पाच वर्षात स नक्की चांगले होतील, एवढी शंभर टक्के गॅरंटी सांगते मी. तर अशा या कथा ऐकल्याने आपल्या सर्व जीवनाचे सार्थक होते. तर आता आपण आज या व्हिडिओच्या माध्यमाने लक्ष्मी पुराणात ऐकणार आहोत. जर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, जशी कमेंट्स करत आहोत तशी कमेंट्स करा आणि इंस्टाग्रामची I D follow करा. इंस्टाग्रामची I D माझी शालिनी भक्तिसागरचीच आहे, तर त्याला फॉलो करा. तिकडे पण मी काही रील टाकत आहे, तर त्या I Dila follow करा आणि पुढे घेऊन जा त्या आय डीला. Shalini Bhakti Sagar कथा सेकंड चॅनल आहे, त्या चॅनलला पण पुढे घेऊन जा. श्री गणेशाय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम लक्ष्मी नारायण नमः. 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 शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिर्ध्यानज्ञं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं निवासम्. ॐ नारायणाय नमः.
जोपर्यंत आपण घरात विष्णू भगवानांचं नामस्मरण करत नाही तोपर्यंत लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होणार नाही. जेवढे घरामध्ये लक्ष्मी नारायणांचं नाव या नारायण नमः, ओम नमो विष्णवे नमः या मंत्राचा आपण जेवढा दिवसभरातून उठता बसता मनात जर आपण जप केला तर आपल्यावर लक्ष्मी प्रसन्न होते. त्याशिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा सुद्धा उठता बसता या जपाला तर वेळे काळेचं कुठलंही बंधन नाही आहे. जर आपण हा जपसुद्धा केला तरी पण आपल्यावर लक्ष्मी खूप प्रसन्न होते. वसुदेवाची कृष्णाची पुनर्भेट कशी झाली या पु पुराणामध्ये आपण ऐकूया. ऋषींनी विचारले की प्रसेन हा कोण होता की ज्याच्या शोधासाठी कृष्णाला स्वतः जावे लागले की ज्याच्या शोधासाठी कृष्णाला स्वतः जावे लागले आणि वसुदेवाची व कृष्णाची पुनर्भेट कशी झाली? तसेच वसुदेवाने कोणाकडून व कोणत्या विधीने देवी जे पुराण आहे तर ते ऐकले होते आणि कथा आम्हाला ऐकावी. हे लक्ष्मी पुराण कोणी ऐकले होते अगोदर, ते सर्व कथा आम्हाला सांगा. तेव्हा सूत सांगू लागले, द्वारकेमध्ये सत्राजित नावाचा एक भोजवंशातील सूर्योपासक राहत असे. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन सूर्याने त्याला आपल्या लोकात नेऊन फिरवून आणला व एक तेजस्वी असा संयमतक नावाचा मणी दिला. तो मणी गळ्यात घालून त्या सत्राजिताने जेव्हा द्वारकेमध्ये प्रवेश केला तेव्हा त्याच्या तेजाने दिपून गेलेले नागरिक राजसभेत जाऊन कृष्णाला सांगू लागले की कृष्ण दर्शनासाठी स्वतः सूर्यदेव येत आहेत. तेव्हा हास्य करून कृष्ण म्हणाला की अहो अल्पबुद्धी लोक हो, तो सूर्य नव्हे तर सूर्याने दिलेला तेजस्वी असा संयमंतक मणी गळ्यात बांधून सत्राजित येत आहे. नंतर त्या सत्राजिताने ब्राह्मणांना बोलवून स्वस्तिवाचनपूर्वक आपल्या घरात प्रवेश केला. ज्या घरात हा मणी असेल या जो ही कथा ऐकेल तेथे केव्हाही दुष्काळ अगर रोगराई यांचा कधीही उद्भव होत नाही. ही कथा एक मणी दिव्य मणीची आहे. शिवाय हा मणी दररोज आठ भार दररोज सोने देतो. हा मणी जो आहे तर दररोज आठ भार सोने देतो. एके वेळी सत्राजिताचा भाऊ प्रसेन तो मणी गळ्यात बांधून व घोड्यावर बसून शिकार करण्यासाठी वनात गेला. तेथे एक सिंहाशी त्याचा सामना झाला व त्या त्यात त्या सिंहाने घोड्यांसह त्याला मारले आणि तो मणी काढून घेतला. त्या सिंहाची गाठ पुढे अस्वलाधीश जांबुवंताशी पडली. तेव्हा जांबुवंताने त्या सिंहाला मारून तो मणी हस्तगत केला व तो आपल्या गुहेत गेला आणि त्याने तो मणी आपल्या मुलाला खेळावयास दिला. तिकडे द्वारकेमध्ये प्रसेन न परतल्यामुळे तो सत्राजित फार दुःखी झाला आणि म्हणू लागला की कुणा दुष्टाने मण्याच्या लोभाने माझ्या भावाला मारले की काय. काही दिवसांनी लोकांमध्ये अशी कुजबूज होऊ लागली की मण्यांच्या लोभाने कृष्णानेच प्रसेनाला मारला असावा. ही वार्ता कृष्णाच्या कानी आली. तेव्हा आपल्या विनाकारण आलेला आळ नष्ट होऊन खरी गोष्ट समोर यावी म्हणून त्याने काही लोकांना सोबत घेतले व तो मण्यांच्या शोधासाठी बाहेर पडला. जेव्हा ते वनात पोचले तेव्हा प्रसन्नाच्या दारात त्याने मेलेला सिंह दिसला.
कृष्णाने लोकांना तेथेच थांबावयास सांगितले व तो एकटाच त्या गुहेत गेला. तेव्हा जामवंताच्या मुलाच्या हातात तो मणी पाहून कृष्ण मणी घेण्यासाठी पुढे सरसावला. त्याला पाहताच मुलाला सांभाळणारी जाम सांभाळणारी दाई किंचाळली. तो आवाज ऐकताच जांबुवंत तेथे आला व त्या दोघांमध्ये युद्ध सुरू झाले. रात्रंदिवस न थांबता ते दोघंही सत्तावीस दिवसपर्यंत झुंजत होते. गुहेच्या दाराशी उभे असलेल्या द्वारकाच्या लोकांनी बारा दिवसांपर्यंत वाट पाहिली आणि निराशाने परत जाऊन त्यांनी घडलेला प्रकार इतरांना सांगितला. तेव्हा सर्वजण दुःखाने सत्राजिताला दोष देऊ लागले. वासुदेव आणि राजपरिवारावर तर जणू काही आकाशच कोसळले आणि एकाएकी तेथे नारद मुनी प्रकटले. त्यांना पाहताच वसुदेवाने त्यांची पूजा केली. त्याला वि विमनस्क पाहून नारदाने विचारणा केली. तेव्हा वसुदेवाने सर्व वस्तुस्थिती सांगून मुलाविषयी वाटणारी काळजी वर्णन केली. त्यावर नारदांनी त्याला अंबिकेची आराधना करण्यास सांगितली. ते पुढे म्हणाले की अत्यंत थोडक्यात मी तुला तिची माहिती सांगतो, कारण की तिचे यथातथ्य वर्ण करणे वर्णन करणे कोणालाही शक्य नाही. ती नित्या आणि सच्चिदानंद रूपिणी आहे. तिचीच आराधना करून ब्रह्मदेव सृष्टी निर्माण करतो. ती सर्व जग व्यापून सुद्धा पुन्हा सर्वांच्या पलीकडे आहे. तिची स्तुती केल्यामुळे ब्रह्मा मधुकैटभांच्या भीतीपासून मुक्त झाला. विष्णू सृष्टीचे पालन करतो, तो तिच्याच कृपेमुळे आणि रुद्रसुद्धा संहार करतो, तो तिच्याच कृपेमुळे संसाराचे बंधन आणि त्यापासून सुटका या दोन्ही गोष्टी तिच्याच हातात आहेत. तीच परमा विद्या व सर्व सत्ताधारिणी आहे. हे समजून घेऊन तू सुद्धा नवरात्री विधीपूर्वक नऊ दिवसाच्या देवी पूजनाचे अनुष्ठान कर आणि लक्ष्मी पुराण ऐक, म्हणजे लवकरच तुझी व कृष्णाची पुनर्भेट होईल. तेव्हा वसुदेवाने नारद मुनींना देवीच्या कृपेचा त्याला आलेला एक पूर्वीचा अनुभव सांगवयास सुरुवात केला. तो म्हणाला की तेव्हा त्याने देवकी आणि वसुदेव यांना कैदीत टाकले. देवकीच्या प्रत्येक बाळाला मारून टाकले. असे सहा वेळा झाले आणि त्या उभयतांच्या दुःखाला काही पारावार उरला नाही. तेव्हा मग वसुदेवाने गर्गमुनींना बोलवले आणि सर्व वस्तुस्थिती सांगितली. त्यावर मुनींनी त्याला दुर्गा भगवतीची आराधना करण्याचा उपदेश केला. वसुदेवाने परस्वाधीन असलेल्या आपली असमर्थता सांगितली व ती आराधना आपल्याकरता गर्गांनी करावी अशी विनंती केली. मग गर्गमुनी त्यासाठी विंध्याचलावर गेले व तेथे त्यांनी अनुष्ठान मांडले. अनुष्ठानाच्या समाप्तीच्या वेळी आकाशवाणी झाली की मी संतुष्ट आहे. माझ्याच प्रेरणेने नारायण स्वतः देवकीच्या पोटी अंश अवतार घेईल आणि वसुदेवाने कंसापासून रक्षण करण्यासाठी त्या बाळाला गोकुळात नंदाच्या घरी ठेवावे आणि यशोदाच्या तान्या मुलीला आणावी व कंसाच्या स्वाधीन करावे. मग ती मुलगी त्याच्या हातून निसटून विंध्याचलावर जाऊन राहील. हा सर्व वृत्तांत व देवीचे वरदान गर्गाचार्यांकडून कळल्यावर त्यावेळची मोठी भीती नष्ट झाली. मग त्यांना नारदांना देवी पुराण ऐकण्याची विनंती केली. त्याप्रमाणे त्वरित शुभ मुहूर्तावर कथेला अनुष्ठान प्रारंभ झाला. नवव्या दिवशी अनुष्ठान समाप्तीच्या वेळी तिकडे युद्धामध्ये कृष्णाच्या मुठाच्या माराने जामवंताची गात्रे शिथिल पडली. तो हरला. त्याचवेळी त्याला श्रीराम अवताराची आठवण झाली आणि तो राम होताच तोच यावेळी कृष्णरूपाने समोर उभा राहिला व त्याने जाणले. हात जोडून त्याने न ओळखता युद्ध केल्याबद्दल क्षमा मागितली आणि कृष्णाला आगमनाचे कारण विचारले. जेव्हा कृष्णाने सर्व खुलासा केला तेव्हा त्याने तो मणी तर परत दिलाच, परंतु आपली सुस्वरूप मुलगी जामवंत हिचा विवाह कृष्णाशी करून दिला. तिकडे द्वारकेत अनुष्ठान समाप्तीच्या वेळच पत्नी व मण्यांसह कृष्णाने प्रवेश केला. द्वारकेत सर्वत्र आनंदी आनंद झाला. मग पुढे सूत सांगू लागले की अहो ऋषी लोक हो, मी तुम्हाला आणखीही पूर्व घडलेल्या घटना सांगतो. त्यात त्या देवी पुराणाचा महिमा वर्णिलेला आहे. एकेवेळी लोपमुद्रेचे पती मुनी अगस्ती भगवान कार्तिक स्वामीकडे गेले आणि त्यांनी अनेक पुण्यपावन कथा ऐकण्याची इच्छा प्रकट केली. त्याहून अगस्तीने वेगवेगळ्या विचित्र कथा तीर्थ महात्म्य सांगितले. त्यावर अगस्तींनी त्याच्यापाशी देवी पुराणाचे महात्म्य ऐकायची इच्छा सांगितली. तेव्हा कुमार सांगू लागले की या भागवतात या या यथार्थ महिमा ह्या पुराणामध्ये यथार्थ महिमा कुणीही वर्णन करू शकणार नाही. अणुपरमाणू तिनेच व्यापलेला आहे. तसेच सर्व प्रकारचे भोग भोगायला देऊन मुक्ती बहाल करणे सामर्थ्यसुद्धा तिचपाशीच आहे. देवी पुराण ही तिची ब्रह्म वाङ्मयी मूर्ती आहे. ते वाचणाऱ्याला व त्रैलोक्यात अशक्य अशी कोणतीच गोष्ट नाही. या संदर्भात एक घटना सांगते. विवस्वानाला एक श्राद्धदेव नावाचा मुलगा होता. त्याला संतती नसल्यामुळे त्याने वसिष्ठ मुनींना याबाबत विचारले. त्यानुसार त्याने पुत्रकामेष्टी या नावाचा यज्ञ आरंभला. पण त्याच्या पत्नीने अर्ध्वर्यूजवळ विनंती केली की तिला मुल मुलीची आवड असल्याकारणाने तशी मंत्रयोजना करावी. त्याने ती विनंती मान्य केली. याचा परिणाम पुढे असा झाला की तिच्या पोटी कन्या जन्माला आली व तिचे नाव इला ठेवले. राजा खिन्न झाला व त्याने संकल्प विपरीत होण्याचे कारण जेव्हा गुरूंना विचारले तेव्हा धान्यास सर्व प्रकार जाणून वशिष्ठांनी ईश्वरीकडे प्रार्थना केली व मुनींचे तप सामर्थ्य आणि ईश्वर कृपा यामुळे इला सर्व देखत पुरुष झाली आणि तिचे पुन्हा शाश्वत संस्कार करून सुद्युम्न यांच्या त्या मुलाचे नाव ठेवले. तो तरुण झाल्यावर घोड्यावर बसून वनात शिकारीसाठी गेला असता हिंडत हिंडत हिमालयातील तराईच्या प्रदेशात गेला व ते स्थान शिव पार्वतीद्वारा शापित असल्यामुळे प्रवेश करताक्षणी त्याचे सहकारी आणि घोडे सर्व स्त्रीरूप झाले. यावर अगस्त्य मुनींनी शापाची पार्श्वभूमी विचारली. तेव्हा कार्तिक म्हणाला की पूर्वी एकदा त्या एकांत जागी शिव व पार्वती कामक्रीडेमध्ये मग्न असताना शिवदर्शनाच्या हेतूने काही मुनी शोध घेत तेथे आले होते. तेव्हा सतीला फार लाज वाटली होती. मुनी तर तत्काळ मागे फिरले पण वैकुंठाकडे गेले, परंतु एकांताचा त्यांचा भंग झाल्या कारणाने शंकराने त्या स्थानाला असा शाप दिला जो पुरुष तेथे पाय ठेवेल तो स्त्रीरूप होईल. नंतर तो स्त्रीरूपी सुद्युम्न त्याच्या वनामध्ये राहू लागला. फिरत असता एके दिवशी ती चंद्राचे पुत्र बुध यांच्या आश्रमाजवळ आली आणि तेव्हा तिचे अप्रतिम सौंदर्य पाहून बुध तिच्यावर भुलला व तीही त्याच्या आश्रमात राहिली. पुढे काही कालांतराने तिला पुरुरवा या नावाचा एक मुलगा झाला. आणखी एक काही काळ निघून गेल्यावर अचानक तिला आपला पूर्ववृत्तांत आठवला. मग ती वसिष्ठ ऋषीकडे गेली व आपणास पुन्हा पुरुषत्व प्राप्त करून देण्याबद्दल विनवले. वसिष्ठ कैलासावर गेले व त्यांनी शिवशंकराची पूजा करून दिव्य स्तोत्रांनी प्रार्थना केली. प्रसन्न झालेल्या शंकरांनी वर मागण्यास सांगितला. तेव्हा वसिष्ठांनी इलेला पुरुषत्व देण्याची विनंती केली. शंकर म्हणाले की तो एक महिनाभर पुरुष व एक महिनाभर स्त्री होईल. हा वरप्रसाद मिळाल्यावर वसिष्ठ देवांपाशी गेले आणि त्यांनी तिची पूजा करून स्तुती केली. तेव्हा प्रसन्न झालेल्या देवांनी देवींनी त्यांना असे सांगितले की तुम्ही नऊ दिवसाचा उत्सव करून त्याला पुराण ऐकवा, म्हणजे माझ्या कृपेने त्याला कायमचे पुरुषत्व मिळेल. त्यांना लक्ष्मी पुराण ऐकवा, म्हणजे त्याला माझ्या कृपेने कायमचे पुरुषत्व मिळेल. पुन्हा आश्रमात परतून वसिष्ठांनी इलेला बोलवून नवरात्र महोत्सवाचं आयोजन केलं. यज्ञ, पुराण श्रवण यामुळे त्याला पुरुषदेह मिळाला व सुद्युम्न अनेक वर्षापर्यंत राज्य करू लागला. सूत पुढे सांगू लागला. सुद्युम्नाची ही गोष्ट ऐकून अगस्त्यमुनींना आनंद झाला, पण समाधान मात्र न झाल्यामुळे त्यांना आणखी एखादी गोष्ट ऐकण्याविषयी शिवपुत्र कुमाराला विनंती केली. त्याची उत्कंठा पाहून प्रसन्न झालेल्या कुमाराने सांगावयास सुरुवात केली. तो म्हणाला, मुनिवर, ऐकावे. मी आता तुम्हाला या पुराणातील एक भाग सांगतो, ज्यामध्ये गायत्रीचे अनुष्ठान ठेवून विस्तारपूर्वक धर्मविषयी विवरण केले आहे व गायत्री मंत्राचा वर्णन केलेला असतो. त्यालाच हे पुराण देवी पुराण असे म्हणतात. ही गोष्ट भगवतीच्या संदर्भातील आहे, म्हणून तिला देवी पुराण असे सुद्धा म्हणतात. हिची आराधना ब्रह्मा, विष्णू, शंकर सुद्धा नित्य करीत असतात. पूर्वी ऋतुवाक या नावाचे एक ऋषी होऊन गेले. त्यांना एकच मुलगा झाला. त्यांचा जन्म रेवती नक्षत्राच्या शेवटच्या चरणावर झाल्यामुळे गंडांत योग होता. त्या मुनींनी आपल्या मुलांचे जातकर्मापासून जावळ, मुंज वगैरे सर्व संस्कार यथाविधी केले. पण त्यांच्या जन्मापासून मुनींचे सर्व सुख व आनंद यांना जणू ओहोटी लागली आणि दुःखी असत. एखाद्या एकदा तर त्या मुनींना कुणा एका मुनाच्या बायकोलाच जबरदस्तीने पळवून नेले. तो आईवडिलांना मुळीच जुमानीत नसे. त्यामुळे ऋषी नेहमी दुःखी असत. ते विचार करीत की माझ्या पोटी असा पुत्र कोणत्या कारणाने जन्मला असावा बरं? खरोखर असा मुलगा होण्यापेक्षा निपुत्रिक असलेले उत्तम नाही काय? अशा मुलाकडे आपले पितर स्वर्गातून नरकात निश्चित पडतील, पण आई-वडिलांना आजन्म दुःखशिवाय दुसरे काहीच मिळणार नाही. मला तर असे वाटते की बापाला दुःख देण्यासाठी याचा जन्म झाला आहे. खरोखर त्याच्या पोटी सुपुत्र जन्माला येतो तेच आईबाप धन्य होत. कुपुत्रामुळे वंश नष्ट होतो. वाईट बायकोमुळे जन्म नष्ट होतो. कुपुत्रामुळे यश, लौकिक तर मिळतच नाही, पण मृत्यूनंतर चांगली गतीसुद्धा मिळेल याची आशाच करायला नको. वाईट भोजनामुळे शरीर स्वास्थ्याची हानी आणि वाईट मित्रांमुळे सुखाची हानी होते. अशा दुःखांमध्ये काही काळ गेल्यावर ते ऋषी गर्गमुनीपाशी गेले. त्यांनी त्यांना सर्व वस्तुस्थिती सांगितली आणि विचारले की हे असे का बरे झाले असावे? कारण ते स्वतः गुरूंची उत्तम प्रकारे सेवा करून वेद शिकलेले आहेत. नियमपूर्वक ब्रह्मचर्याश्रमाचे आचरण केल्यानंतर शास्त्रविधीनुसार लग्न करून गृहस्थाश्रमात पदार्पण केले. नित्यकर्म व पंचयज्ञाचे पालन करून केवळ स्वर्गप्राप्तीच्याच हेतूने विधीनुसार गर्भधान करून स्वतःच्या धर्मपत्नीबरोबर शरीरसंबंध ठेवले की त्यामुळे वंशाचा उद्धार करणारा पुत्र व्हावा. केवळ कामवासना शमविणे हा हेतू कधीच नसतो. असे असताना सुद्धा माझ्या नशिबी हा भोग कशामुळे आला असावा? गर्गाचार्य ज्योतिषविद्येचे जाणकार असल्यामुळे त्याच्यापुढे हा प्रश्न मांडला आहे. गर्ग महर्षी म्हणाले, हे मुनिवर, ऐका. या सर्व योगायोगमध्ये तुम्ही, तुमची पत्नी अगर तुमचे कुळ यांची काहीच चूक झालेली नाही. केवळ जन्मवेळच्या वाईट ग्रहयोगामुळे असे झाले आहे. तर रेवती नक्षत्राचा चौथा चरण गंडांत योग असतो, त्यावेळेचा हा परिणाम आहे. आता यावर एकच उपाय आहे आणि तो म्हणजे विश्वाची जननी जी दुर्गातिनाशिनी दुर्गा भवानी शिवा, तिलाच अनन्य शरण जाऊन तिची आराधना करा. हे ऐकून मुनींनी नक्षत्राचा अत्यंत राग आला आणि त्या रागाच्या भरात त्यांनी रेवती नक्षत्राच्या देवतेला शाप दिला की आकाशातून स्थानभ्रष्ट होऊन पडेल. या शापाचा उच्चार होता क्षणी त्या देवता स्थानापासून ढळली व स्वतेजाने तळमळत मोठा चमचमाट करीत पृथ्वीवर कुमुंद नावाच्या पर्वतावर कोसळली. त्यामुळे तो पर्वत तेव्हापासून रैवत्य या नावाने प्रसिद्ध झाला आणि त्याची रमणीयता अनेक पटीने वाढली. मग ते ऋतुवाक मुनी गर्गाचार्याची आज्ञा घेऊन दुर्गा भगवतीची आराधना करू लागले. त्या देवीच्या प्रसादाने सर्व दुःखांपासून मुक्त झाले. कार्तिकेय पुढे म्हणाला की रेवतीच्या तेजापासून एक मुलगी निर्माण झाली. तिला पाहून प्रमुच नावाचा एका मुनीने तिला उचलून आणली आणि रेवती असे तिचे नाव ठेवून स्वतःच्याच मुलीप्रमाणे लालन पालन करू लागले. योग्य वेळी ती वयात आली तेव्हा मुनी तिच्यासाठी वर शोधू लागले. पुष्कळ शोधून सुद्धा त्यांना योग्य वर मिळेना. तेव्हा ते अग्निशाळेत गेले आणि हवनकुंडापाशी बसून अग्नीची प्रार्थना करू लागले. काही वेळानंतर अग्निनारायण प्रसन्न झाले. ऋषीच्या समोर प्रकट झाले. ऋषींनी आपली काळजी सांगितली तेव्हा अग्निदेव म्हणाले की हिच्याकरता दुर्दम नावाचा पती निश्चित आहे. तो धार्मिक, बलवंत, शूर, नित्यविजयी आणि मधुर वाणीने युक्त असा आहे. हे भविष्य ऐकून मुनींची काळजी दूर झाली. पुढे असे झाले की देवयोगाने अचानक तो राजा शिकारासाठी फिरत असता त्या आश्रमनजीक येऊन पोचला.
तो विक्रमशील राजाची पत्नी कालिंदी हिच्या पोटी जन्मास आला होता. आश्रमात प्रवेश करताक्षणी त्याच्या नजरेस ती रेवती पडली. त्याने तिला विचारले की हे प्रिये, महर्षी कुठे असतील की मला सांग, म्हणजे मी त्यांचे चरण स्पर्श करून दर्शन घेईन. ती म्हणाली, ऋषी यावेळी यज्ञशाळेत गेले आहेत. तेव्हा तो राजा यज्ञशाळेच्या दरवाजात जाऊन उभा राहिला. त्या सर्व राजलक्षणांनी युक्त पण मर्यादाशील राजाला पाहून ऋषी आपल्या गौतम नामक शिष्याला म्हणाले, अरे लवकर अर्घ्य घेऊन ये. मी फार काळपर्यंत ज्याची वाट पाहत आहे तो माझा होणारा जावई आज आपण होऊन आमच्या घरी आला आहे. मग त्यांनी अर्घ्य देऊन राजाचे स्वागत केले. प्रमुच ऋषींनी त्याला त्याचे राज्य, प्रजा, कारभार, सेवक वगैरे खुशाली विचारली आणि पुढे सांगितले की तुझ्या पत्नीचे मात्र खुशाली विचारित नाही, कारण मी इथेच माझ्यापाशी सुखरूप आहे. तेव्हा आश्चर्यचकित झालेल्या राजाने प्रश्न केला की इतर सर्व ठीक आहे, पण माझी पत्नी इथे कशी असेल? त्यावर ऋषींनी सांगितले की रेवती नावाची तुझी पत्नी अप्रतिम सुंदर इथेच असून तू मात्र जाणत नाहीस, हे कसे काय? त्यावर राजाने उत्तर दिले, महाराज, सुभद्रा आदी करून अनेक स्त्रिया माझ्या अंतःपुरात आहे व त्या सर्व मला माहीत आहेत, परंतु आपण जी कुणी रेवती म्हणतात त्या खरोखर मला ठाऊक नाही. ऋषी म्हणाले, हे राजा, आत्ताच आश्रमात आल्याबरोबर जिला तू हे प्रिये अशी हाक दिलीस तर ती लगेच विसरलास काय? राजा म्हणाला, हे मुनिराज, आपण वाणी सत्यच असणार, पण मी सहजच तिला तसे म्हणालो होतो. माझ्या मनात मात्र काहीच तसा हेतू नव्हता. ऋषी म्हणाले, राजा, तुझे अंतःकरण मला ठाऊक आहे. तुझ्या मनात कोणताही वाईट हेतू नव्हता. केवळ अग्निदेवाने तुझ्या बुद्धीला तशी प्रेरणा दिली म्हणून तू तिला तशी हाक मारली. ए प्रिये, जेव्हा मी अग्निदेवतेला या मुलीच्या भावी पतीविषयी विचारले होते तेव्हा त्याने तुझंच नाव सांगितले. तर आता तुला मी कन्या अर्पण करणार आहे, तिचा स्वीकार कर, आणखी फार काही विचार करू नकोस. राजा काही क्षण स्तब्ध राहिला. मग त्याने त्या विवाहासाठी संमती दिली. रेवतीने मात्र कन्यादानासाठी उत्सुक झालेल्या मुनींना सांगितले की तिचा विवाह रेवती नक्षत्रावरच करावा. ऋषी म्हणाले, रेवती, अगं कन्यादानासाठी इतर अनेक शुभ नक्षत्र आहेत. शिवाय रेवती तर सध्या देवलोकी पण नाही. रेवती बोलू लागली, पिताजी, रेवतीशिवाय इतर कोणत्याही वेळी माझा विवाह होणे योग्य होणार नाही, तरी माझा विवाह त्याच मुहूर्तावर करा. ऋषी म्हणाले, त्या नक्षत्राला तर आधीच ऋतुवाक मुनींनी दिलेले लोकातून स्थान भ्रष्ट केलेले आहेत आणि जर दुसरी नक्षत्र तुला आवडत नसतील तर हे लग्न कसे काय पार पडणार? मुलीने उत्तर दिले, या भूतलावर केवळ ऋतुवाक मुनीच फक्त तपस्वी आहेत. काय तुमची दीर्घकाळाची तपस्या अव्यर्थ आहे काय? विश्वाची उत्पत्ती करण्याएवढे तपोबल तुमच्यापाशी आहे ही गोष्ट ही पक्की जाणून आहे. तेव्हा रेवती नक्षत्राची पुन्हा दिव्य लोकात स्थापना करा, मग माझे लग्न करा. ऋषी म्हणाले, तसेच होईल. मी पुन्हा नक्षत्राची योग्य स्थानी स्थापना करतो. त्या प्रमुख मुनींनी मग रेवतीची पुन्हा मूळच्या ठिकाणी स्थापना केली. नंतर रेवती नक्षत्रावर मुलीचे लग्न करून दिले आणि राजाला विचारले, हे राजा, तू आपली कोणतीही इच्छा मला सांग, म्हणजे मी ती पूर्ण करेन. राजाने सांगितले की या जन्म स्वयंभू नावाच्या कुळात आलेला आहे, म्हणून ऋषीच्या कृपेने त्याला असा मुलगा व्हावा.
जो मन्वंतराच्या अनेक अधिपतीपैकी एक होईल. ऋषींनी त्याला सांगितले की यासाठी त्याने देवीची आराधना करावी. जो देवीची आराधना करतो, हे लक्ष्मी पुराण ऐकतो, त्याच्या सर्व इच्छा लवकर पूर्ण होतात. ते पुढे म्हणाले की ज्या देवीची श्रवण हे पुराण जो कोणी पाच वेळा श्रवण करेल त्याला इच्छित पुत्राचा लाभ होईल. तेव्हा तो राजा आनंदित होऊन ऋषींची परवानगी घेऊन आपल्या नगरात गेला, राज्यकारभार पाहू लागला. मग एकदा असे झाले की लोमेश्व या नावाच्या एक तपस्वी मुनी नगरात आला. राजाने त्याचे स्वागत केले आणि पूजा करून म्हणाला की त्याच्याकडून देवी पुराण ऐकावे अशी इच्छा आहे, कारण त्याला सुपुत्राची प्राप्ती व्हावी. ऋषी प्रसन्न होऊन म्हणाले, हे राजा, खरोखर तुझे परमभाग्य हेच आहे की तुला देवीबद्दल भक्ती प्रेम आहे. ही त्रैलोक्याची आई जगदंबा नेहमीच देव आणि दानवांकडे आराधली जाते. मी आता तुला लक्ष्मी पुराण ऐकवतो. या ऐकणाऱ्याला अशक्य ते अप्राय असे काहीच नाही. मग चांगल्यापैकी एका शुभ मुहूर्तावर विधिपूर्वक शुभारंभ करून राजाने पत्नीसह हे पुराण पाच वेळा ऐकले. समाप्तीच्या दिवशी राजाने मुनींच्या व पोथीची पूजा केली. देवीचा नवार्ण मंत्राचे हवन केले. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय उच्चे नमः या मंत्राचा जप केला. यथासांग पाच कन्यांना कुमारिकांना ब्राह्मण भोजन घालून भरपूर दक्षिणा दिली. याचा परिणाम म्हणून लवकरच राणीला रेवती राणीला दिवस गेले आणि चांगल्या तिथीवर, नक्षत्रावर, शुभ मुहूर्तावर तिला मुलगा झाला. राजाला मोठा आनंद झाला. विधिपूर्वक मुलांचे जातकर्म करून राजाने दानधर्म केला. पुढे राजाने त्या मुलाची मुंज केली, सर्व प्रकारचे शिक्षण दिले. त्या मुलाचे नाव रेवत असे ठेवले. म्हणून जो कोणी हे पुराण जर पाच वेळा ऐकतो, ज्याला मुलगा होत नाही त्याने जर हे पुराण ऐकले तर त्याला मुलाची प्राप्ती होते. धन नसेल तर धनाची प्राप्ती होते, संतान नसेल तर संतांची प्राप्ती होईल. आणि ज्या मुला मुलींचे लग्न जुळत नसणार, जर आईने हे पुराण ऐकले तर त्या मुला मुलींचे लग्न जुळतील. मग सूत म्हणतात की ऋषीहो, मी हा देवी कृपेचा महिमा तुम्हाला अतिशय थोडक्यात सांगितला आहे, कारण विस्तृतपणे तो वर्णन करणे कुणालाही शक्य नाही. नंतर अगस्त मुनींनी कार्तिकेची पूजा केली, कुमारांची आज्ञा घेतली आणि आश्रमला परत गेले. तर असे हे लक्ष्मी पुराणाचा महिमा होता, त्यातील हा अध्याय होता. तर मी तो तुम्हाला ऐकवला. जो ऐकेल त्याला सर्व कामनांची पूर्ती होईल, त्याला धनधान्याची बरकती होईल, शिवाय मरणानंतर त्याला मोक्षाची प्राप्ती होईल आणि वैकुंठ लोकाची प्राप्ती होईल. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला हे महालक्ष्मी पुराणातील हा अध्याय आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. महालक्ष्मीचे ओम श्रीम नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. महालक्ष्मीला दूध आणि साखरेचे दररोज प्रदोष कालावर संध्याकाळच्या वेळेस नाही तर दूध साखरेचे दररोज नैवेद्य द्या, साखरेचे नैवेद्य द्या. ज्या घरामध्ये दूध साखरेचे नैवेद्य दररोज दिले जाते त्या घरामध्ये आई भगवती महालक्ष्मी माता हमेशा करता विराजमान राहतात. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा.
जय माता लक्ष्मी. ओम नमो लक्ष्मी नमा. ओम लक्ष्मी नारायण नमा. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय मोहम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा. जय माता दी.